दिल्लीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा संसद भवनामध्ये आहे, त्याही ठिकाणी आदरणीय राष्ट्रपती, आदरणीय उपराष्ट्रपती, आदरणीय प्रधानमंत्री, लोकसभेचे स्पीकर आणि असे अनेक मान्यवर त्या ठिकाणी येत असतात आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येतं. त्यामुळे बाबासाहेबांच्याबद्दल आम्हाला गर्व आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर दलितांचे तर नेते होतेच होते, पण ते या देशाचे नेते होते. आणि आज जर संविधानाचं नाव काढलं की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तोंडामध्ये आल्याशिवाय राहत नाही, कारण बाबासाहेबांचं संविधानामध्ये मोठं योगदान आहे आणि म्हणून हा देश अत्यंत सुरक्षित आहे आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांनी त्या विचाराचा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो देशभरामध्ये मजबूत करण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी वाटेत हिंमत मोजण्याची आमची तयारी आहे.
साहेब, एकीकडे या ठिकाणी आंदोलन, या ठिकाणी चैत्यभूमीवर लाखोच्या संख्येने अनुयायी येत आहेत, मात्र दुसरीकडे सायनला त्या ठिकाणी रिक्षा अडवल्या होत्या म्हणून आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि संपूर्ण मुंबई उपनगरापासून वाहतूक ठप्प झालेली आहे, कारण त्या ठिकाणी रिक्षा ज्या आहेत त्या चैत्यभूमीवर येऊ दिल्या जात नव्हत्या पोलिसांकडून, म्हणून हे आंदोलन करण्यात आलं आहे.
साहेब, दलितांवरील अत्याचार वाढत आहेत रोज.
रास्ता रोको 1.5 तासापासून सुरू आहे.
मला असं वाटतं की आजचा दिवस आहे हा रिक्षा अडवण्याचा नाही आहे. रिक्षा चालवणारे लोक गोरगरीब आहेत, ते काय फार मोठे श्रीमंत नाही आहेत. त्यामुळं त्यांना अभिमान आहे की बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण आपल्या रिक्षाने जावं. त्यामुळं सायनपासून त्या रिक्षा अडवलेल्या आहेत, कारण आता सायनपासून पुढे रिक्षा येत नाही आहेत. पण मला वाटतं की आजच्या दिवसापुरती सूट द्यायला हरकत नाही आहे. तर याच वर्षी हा प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे. त्यामुळं तशा नियमाप्रमाणे रिक्षा सायनच्या पुढे येत नाही आहे, तिथून टॅक्सी येते. त्यामुळं पोलिसांनी ते नियमाप्रमाणे त्या गाड्या अडवल्या असतील. पण मला असं वाटतं की राज्य सरकारने ज्या पद्धतीनं ट्रेन या ठिकाणी सोडलेली आहे, बसेस सोडलेली आहे.